गोंदिया शहराच्या जयस्तंभ चौकात नेहमीच वाहनांची वर्दळ असते आणि त्यात सिग्नल तोडणाऱ्यांची संख्या जास्त. यावर वाहतूक विभागाने सक्तीचे पाऊल उचलत ॲक्शन मोडवर येत सिग्नल तोडणाऱ्यास दंड लावण्यास सुरुवात केली आहे. 4 महिन्यात तब्बल 2177 वाहन चालकांनी सिग्नल तोडले. 4 महिन्यात दंडापोटी 10,88,000 लाखाचा दंड वसूल करण्यात आला आहे. घरी जाण्याची घाई, ऑफिसला जाण्याची घाई आणि कामावर जाण्याची घाई यामुळे बहुतांश लोक सिग्नल सुद्धा तोडतात. आम्हाला कोणी बघत तर नाही ना असा विचार करून निघून जातात. मात्र जरी सीसीटीव्ही कॅमेरे बंद असले तरी वाहतूक विभाग सज्ज आहे हे दाखवून दिले आहे वाहतूक विभागाने. आणि आता सिग्नल तोडणाऱ्यांची काय नाही, वाहतूक विभागाने सिग्नल तोडणाऱ्यावर कठोर दंडात्मक कारवाई करणे सुरू केले आहे. विना हेल्मेट दुचाकी चालवणे वाहतूक नियमानुसार चुकीचे असून दंडात्मक कारवाई करण्यात येते. अनेकदा याबाबत वाहतूक पोलिसांकडून जनजागृती करण्यात आली, मात्र गोंदियाकर तसेच फिरताना दिसून येतात. जानेवारी ते एप्रिल या 4 महिन्यात सिग्नल तोडणाऱ्या 2176 वाहन चालकांना 10,88,000 रुपये दंड ठोठावला आहे. सिग्नल तोडून दंड भरणाऱ्यांची गोंदियाकरांना भारी हौस आहे असेच म्हणावे लागेल. विना सीटबेल्टचे 2217 केस दाखल झाली असून त्यात दंडापोटी 4,43,400 रुपये भरले आहेत. नो एंट्रीच्या ठिकाणी 282 वाहन चालकावर कारवाई करून 1,96,000 दंड आकारला आहे. ट्रिपल सीट वाहन चालविणाऱ्या 310 वाहन चालकावर 3,10,000 रुपये दंड आकारण्यात आला आहे. जानेवारी ते एप्रिल 2024 या 4 महिन्यात जिल्हा वाहतूक पोलिसांनी 4985 केसेस केल्या आहेत. या प्रकरणी 20,37,400 रुपयाचा दंड वसूल केला आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास वाहन चालकांना धोका असतो. त्यामुळे 4 महिन्यात 5000 वाहन चालकावर कारवाई. गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेने जानेवारी ते एप्रिल दरम्यान वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तब्बल 4985 वाहन चालकावर 20,37,400 रुपयाचा दंड ठोठावला आहे. वाहतूक नियमांबाबत पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येते, तरी अनेकजण नियमांचे उल्लंघन करताना दिसून येतात. मागील 4 महिन्यात वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियम तोडणाऱ्यांना चांगली चपराक दिली आहे.